नमस्कार, मी सविता, cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दाणेदार रवाळ गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर गाजर हलवा बनवण्यासाठी इथं मी 1 किलो इतकी गाजर घेतली आहेत. तर गाजरं निवडताना आपल्याला मध्यम आकाराचीच घ्यायची आहेत, खूप मोठ्या किंवा खूप छोट्या आकाराची गाजरं घेऊ नका. गाजर घेताना लाल बुंद अशी गाजरं घ्यायची आहेत, म्हणजेच या सीझनमध्ये जी गाजरं भेटतात तीच घ्यायची आहेत. नारंगी गाजराचा हलवा चवीला चांगला लागत नाहीत. तर आता सगळ्यात अगोदर गाजरं स्वच्छ धुवून झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला सालणीच्या मदतीने याचं वरचं साल काढून टाकायचं आहे, कारण हलव्यामध्ये ते कचकच लागतं. आता याचा पुढचा आणि मागचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे अशा पद्धतीने. आता गाजर आपण सगळ्यात अगोदर किसून घेणार आहोत. तर गाजर किसताना इथं मी मोठ्या होलचा वापर केलेला आहे, कारण गाजर हलवा मोठ्या होलने किसल्यानंतर छान दाणेदार असा तयार होतो. खूप बारीक होलचा वापर केला किंवा मध्यम होलचा वापर केला तर तो गाजर हलवा थोडासा चिकट होतो. तर अशा प्रकारे सगळी गाजरं मी किसून घेतली आहेत. कढई गरम झाल्यानंतर कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलं आहे. यानंतर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट मी तळून घेणार आहे. तर थोडेसे बदाम व थोडेसे काजू घेतले आहेत. ड्रायफ्रूट घेणं ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. तर आता काजू बदाम बारीक गॅसवरती खरपूस रंगावरती छान तळून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट तळून झाले आहेत, काढून घेऊया. सेम त्याच कढईमध्ये परत 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. गाजर हलवा बनवताना आपण साजूक तुपाचा वापर पण खूप कमी केलेला आहे. आता तूप वितळलं की यामध्ये सगळं किसलेलं गाजर घालायचं आहे. किसलेलं गाजर आपण 5 ते 6 मिनिटं छान परतून घेणार आहोत. हाय फ्लेमवरती परतायचं आहे. गाजर परतल्यानंतर यामधलं मॉइश्चर कमी होईल व मिश्रणाचा आपल्याला दूध आणि साखर घालण्यासाठी अंदाज येईल. बरेच लोक यामध्ये लगेच दूध घालतात. असं केल्यामुळे गाजर शिजण्यासाठी खूप वेळ जातो किंवा दूध आटण्यासाठी खूप वेळ जातो. तर आता इथे पहा, मी 4 ते 5 मिनिटं गाजर छान परतून घेतलं आहे. यावरती एखाद मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर हे पहा, आपल्या गाजराची क्वांटिटी आपल्याला समजली आहे, त्यानुसार यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर गाजराचं मिश्रण बुडेल इतकं यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध इथे तुम्ही गाईचं म्हशीचं कितीही घेऊ शकता. तर अशा प्रकारे किसलेलं गाजर बुडेल इतकं मी यामध्ये दूध घातलं. आता याला झाकून ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटं हाय फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचं आहे. गाजराचा किस छान शिजल्यानंतरच हलवा खाण्यासाठी रवाळ लागतो. तर इथे पहा, सगळं दूध आटलं गेलं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी साखर घालणार आहे.
तर गाजर हलव्याचं मिश्रण 2 वाटी इतकं भरेल अंदाजे, त्यानुसार यामध्ये मी 1 वाटी इतकी साखर घातली. हे मिश्रण परत पातळ होईल, परत हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर दूध घालताना नेहमी दूध आपल्याला अगोदर उकळून घ्यायचं आहे व नंतरच गाजर हलव्यामध्ये वापरायचं आहे, कारण असं केल्यामुळे दूध गाजर हलव्यामध्ये घातल्यानंतर फाटत नाही. जर तुम्ही दूध न उकळवता जर गाजर हलव्यामध्ये वापरलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, यामुळे दूध नेहमी उकळूनच घ्या. तर आता साखर पण आपली छान वितळली गेली आहे व छान यामधलं साखरेचं पाणी आटलं गेलं आहे अशा प्रकारे. तर यामध्ये जर साखरेचं पाणी राहिलं तर गाजर हलवा खूप सैलसर असा तयार होतो. यामुळे साखर घातल्यानंतर याला परत 10 ते 12 मिनिटं हाय फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये इलायची पूड घालणार आहोत. तर हलवा पहा, यामध्ये आपण खव्याचा किंवा मिल्क पावडरचा अजिबात वापर केलेला नाही. तर आवडीनुसार इथं तुम्ही इलायची पूड घालू शकता. तर इथं मी अर्धा चमचा इतकी इलायची पूड घातली आहे व यामध्ये मी परत 1.5 चमचा साजूक तूप घातलं आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे. शेवटी जर गाजर हलव्यामध्ये तूप घातलं तर गाजर हलव्याला रंग छान येतो, मस्त गडद असा कलर येतो व हलव्याला छान चकाकी येते. आता हे मिश्रण आपण परत हलवून घेणार आहोत. तर साखर घातल्यानंतर गाजर हलवा मी 4 ते 5 मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घेतला आहे. साखरेचं सुटलेलं पाणी छान आटेपर्यंत हा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तयार झाला आपला दाणेदार असा गाजर हलवा. गाजर हलवा बनवताना यामध्ये मी कुठेही मिल्क पावडर किंवा खव्याचा वापर केलेला नाही, तरी पण गाजर हलवा अतिशय खाण्यासाठी जबरदस्त लागतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. साखर सर्वात शेवटी घातल्यामुळे गाजर हलवा चिकट होत नाही व दुधासोबत साखर घालू नका, यामुळे दूध फाटण्याची शक्यता जास्त असते. तर गाजर हलवा थंड झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही ताटामध्ये सजवून ठेवू शकता. वरती थोडेसे ड्रायफ्रूट लावायचे आहेत. आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट यामध्ये घातलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करू शकता. व आजची गाजर हलव्याची रेसिपी अतिशय सोपी आहे, त्यामुळे घरी तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.